राम राम मित्रांनो, आपली इकडं व्हिडिओ रील बनायचं चालू आहे. इकडं इकडं पहा, हे पहा.
मित्रांनो, इकडे रील बनायचं चालू आहे आपले मित्र.
मित्रांनो, हे आपली चालू आहे आता रील स्टार रील बनायचं चालू आहे. हे पहा, आणि ही आपली शाळा आहे. हे बघा मागले इकडं रील बनायचं चालू आहे. काय एक रील काढली नाही आपण. तर चाललो आहे आता पुढं आपण. मित्रांनो, आपण चाललो आहे आता धरणावर.
येड नाही काढायचे फोटो.
मित्रांनो, आपण चाललो आहे धरणावर, रील बिल काढायला चाललो आहे.
मोर गेले.
बाकीचे पुढं पुढे गेले, पुढे गेलेला आहे मित्रांनो. लोकेशनवर हे बघा, हे भूत बंगला आहे मित्रांनो. काही आता मित्र आलते आपले पुढं. नाही मित्रांनो, पाणी पहा. अजून एक मित्रांनो, तिकडं चांगली लोकेशन नव्हती म्हणून आपण इकडं आलो आहे. तर हे पहा तुम्ही,
चालू करला होता का?
तर आपली व्हिडिओ आणि रील काढायचं चालू आहे.
भारती हॉस्पिटल चाल कर नाही. भारती हॉस्पिटल चाल कर. भारती हॉस्पिटल
मित्रांनो, आपल्याला आता सगळ्यांना लागली आहे भूक. आता आपले आपले मित्र तिकडं आहे पंगत, आपण आज चाललेलो आहे. आता चाललो आहे आपण. हे बघा, आपण आलेलो आहे आता पंक्तीच्या ठिकाणी. तर तिकडं पंगत आहे मित्रांनो, जायचं आता.
पप्पाकडे जाऊन टाक रे.
ये माय याला ठरलं म्हणता.
माहिती पुढे
बंटी तिथं.
मित्रांनो, आपलं झालं आहे जेवण, आता आपण चाललो आहे, आता घराकडे निघलो आहे. Rudra. मित्रांनो, आपण चाललो आहे आता, नियोजन बदललेलं आहे, आपल्याला आता गाडी धुवायची आहे.
गाडीचं गेट बदलावला आला तर एक गेट टाकेल का नाही?
हा मित्रांनो, गाडी धुवायची चालू आहे. हे बघा आपण अर्धी गाडी धुत आणलेली आहे. हे बघा इकडं पण एक
थांबाय थांब.
इकडं भूतबंगला आहे. हे बघा, हा भूतबंगला आहे. हा आहे कृष्ण, तुम्हाला यांचं नाव सांगता, हा कृष्ण आहे, हा Rudra पवार आहे आणि तिकडचा sai Nikam आहे. आम्ही चौघ आहे आता. एक आमच्यात होता, एक गेला आता. ते आपला ब्लॉग अधुराच आहे मित्रांनो, कारण की आपला फोन शिक्षकांनी जमा केलता, जप्त झालता आपला फोन, म्हणून काढू नाही शकलो व्हिडिओ.
ए साला शिटला शिटला शिटला.
मित्रांनो, आपण निघलो आता घराकडे, गाडी बिडी धुतली आहे, आता आपण चाललो आहे. माग मित्र आहे आता, एक गाडी माग राहिली आहे.